एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक आणि परिसरामध्ये गणपतींबरोबरच गौराईंचंही उत्साहात स्वागत झालं. या ठिकाणच्या गणपती मंडळांमध्ये दोन फुटांपासून ते सात फुटांपर्यंत गणरायांच्या मूर्ती पाहायला मिळत आहेत. गेली सहा ते सात वर्षांपासून चिंतामणी गणेश मंडळ सामाजिक विषयावर गणपतीचे देखावे सादर करत असतं. आश्वी बुद्रुक आणि परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी दर्शनाला यावं असं आवाहन मंडळाचे सुभाष गायकवाड यांनी केलंय. गौरीपूजन दरवर्षी गणेश चतुर्थीच्या चौथ्या किंवा पाचव्या दिवशी होतं. या दिवशी देवीला आवाहन केलं जातं, त्यांचा आदर केला जातो. तर दुसऱ्या दिवशी मातेची मुख्य पूजा होते आणि तिसऱ्या दिवशी देवीला निरोप दिला जातो. गौरीपूजन सामान्यतः आनंद आणि समृद्धीसाठी केलं जातं. देवीला प्रसन्न केल्यामुळं घरामध्ये समृद्धी येते आणि संपत्ती वाढते. तर गौरीपूजन केल्यानं पती पत्नीमधील संबंध सुधारतात. याशिवाय मार्गात येणारे अडथळे दूर होऊन इच्छित आणि योग्य जीवनसाथी मिळतो अशी मान्यता आहे. पहिल्या दिवशी गौरींना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी म्हणजेच ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीची पूजा होते. सकाळी गौरींची पूजा आरती करून केलेल्या फराळाचा रव्याचा लाडू, बेसन लाडू, करंजी, चकली, शेव, गुळपापडीचा नैवेद्य दाखवला जातो. तर तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरींचं विसर्जन केलं जातं. शेवयांची गोड खीर, उडीद डाळीचा भाजलेला पापड याचा नैवेद्य देवीला दाखवला जातो.
गेल्या सहा ते सात वर्षापासून हा नवनवीन आम्ही उपक्रम साधण्याची एक सुवर्ण संधी लाभत असतो आणि या गणेशोत्सवाच्या निमित्ताने ह्या सातव्या वर्षी हा आश्वीचा राजा चिंतामणी माझा हा आज आपल्या दर्शनासाठी आश्वी आणि आश्वी पंचक्रोशीत आलेला आहे. तरी आपण सर्वच भाविक भक्तांनी या दर्शनाचा लाभ घ्यावा अशी चिंतामणी मित्रमंडळाच्या वतीने आपणा सर्वांना विनंती.
महालक्ष्मी गणपती बसल्यानंतर सातव्या दिवशी येतात. तिथीप्रमाणे कधी त्या लवकर येतात, नाही तर नेहमीप्रमाणे तिथीप्रमाणे पण येतात. सप्तमीला येतात, अष्टमीला ज अष्टमीला ते जेवतात. अष्ट सप्तमीला त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य राहतो. अष्टमीला छप्पन भोग असतात आणि नवमीला त्यांचा दही भात आणि कानोले याचा नैवेद्य राहतो. नंतर त्यांची पूजा अर्चा, त्यांचे दोरे, त्यांची कहाणी वगैरे होऊन मग त्यांना निरोप देतात.
असं म्हटलं जातं की एकदा असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौराईकडे गेल्या आणि त्यांनी आपलं सौभाग्य अक्षय करण्याविषयी तिची प्रार्थना केली. त्याला अनुसरून गौरीनं असुरांचा संहार केला आणि शरण आलेल्या स्त्रियांच्या पतींना आणि पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केलं. महालक्ष्मीच्या कृपाप्रसादानं आपल्याला सौभाग्य प्राप्त झालं, म्हणून तेव्हापासून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीची पूजा करू लागल्या. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.